आग नमस्कार आज के की आज आमच्या ब्रेस्ट ट्रेनिंग कॅम्पा खाती आम्ही इतले ब्रेस्ट ट्रेनिंग कॅम्प केल्यात आणि परत सांगता की वी हॅव ऑलमोस्ट कॅन मोर देन फाय थाउजंड सिक्स हंड्रेड टू सिक्स थाउजंड फॉर अ कॅन्सर फ्री गोवा इन इंडिया आणि त्याच्या खाती हांव मनाक काळजाचे जसे सकाळी सांगिल्ले सत एकदा सांगता की तो, तो शेखर साळकर यांच्याशिवाय जाऊ शके आज आजपर्यंत निस्वार्थ स्वतः जाऊ या मणिपाल हॉस्पिटला तर्फे जाऊ या युपी कॅम्प तर्फे जाऊ सदे सगळा हातभार दिला आणि तातुम एक गजाल बरी दिसता सांगपाक की या आमच्या कॅम्पात ह्याच जाग्यात ऑलमोस्ट आठ जण तरी डिटेक्ट झाली आणि ते आठातली आठू तातून सात जण कम्प्लीट रिकवर झाल्या आणि एकाचे रेडिएशन हे आमचे एक, एक, एक क्लोजस्ट कार्यकर्ते असा आमची क्लोजस्ट फ्रेंड आणि भयण म्हटले जाता ताजे ट्रीटमेंट आज दोतोर शेखर साताराच्या अंडर चालू आहे सो हा परत एकदा संपूर्ण लोकांकडल्यान कोणाच्या ज्या ज्या हजार पाच हजार पाचशे वर महिलांनी ज्याने कोण या कॅम्पचं फायदो घेतला ब्रेस स्क्रिनींग कॅम्पचं व कॅन्सर जाऊ नये म्हणून अर्ली डिटेक्शन कॅम्प हे आणि तातून आमकां जी आठ जणांना मिळत आठवेही रिकवर झाला आणि त्याच्या फक्त आम्ही कॅम्प केला एक भाटीघर चॅरिटेबल ट्रस्ट एम जी तर्फे सुदीन ढवळीकर तर्फे आम्ही कॅम्प केला पर कॅम्प करच्या फाटलो जो हेतू आणि जे इम्पॉर्टन्स पण सांगले ते दोन शेखर सरकार आशिले आणि आमी णवांक म्हाका याद जेन्ना आमचो कॅम्प झाला आणि रातचे आमकां कळे की जे आमची एक आमची जी कार्यकर्ता आमची जी लिडर आसा की ताका बाबा ही घडल्या यू आर व्हेरी शेटर्ड रात्री नवांना साडे नऊ गजाल पहिली ट्रस्ट मी सकाळी साडे तो तो, तो, तो अनी अनी सो ताका ॲडमिट करून घेतला आणि ताजा नेक्स्ट डे आम्ही तरी सर्जरी करून ताचो ट्युमर काढला गेलो आणि कॅमो आणि आता रेडिएशन चालू केलं सो हा इतकंच मना काळजाच्या म्हणटा तो खरो सेलिब्रेट जाता बट बड्डे खरें जर गिफ्ट आता ते गिफ्ट मला लोकांना आम्ही बरी काळजी देऊन त्यांचे आयुष्य वाढवून त्यांचे आरोग्य सुधारूनच मला इम्पॉर्टंट आणि त्या खात्री हा सगळ्या तर्फे दोन जो शेखर साखराचे मनात आता त्या नमस्कार करून आभार मानतो देव बरे करू हा स्वतः दोन तुमचा उलोक सांगता त्याच्या पहिली हा सांगू सोदता की हंगाची टीम स्पार्क आमची अंजली मुस्कान नवीन सुरज आमचं अतुल आमचे राजेश आमचे दिपाली ही सगळ्यांना हांव परत एकदा आणि आभार मानता त्याचप्रमाणे आमची कौन्सिलर हा आलेली असतात वेदिका त्यांचा हातभार भरपूर लागता लोकांच्या कामा खातीर लोकांचे बरे खातीर आज या कॅम्पा खातीर लोकांक आज दोळ्याचं कॅम्प झाला आथ्रायटीस कॅम्प झालं तांचे हे पेशंट्स कंटिन्युअसली आमकां विवेका तर्फे या वेदिका तर्फे हे येत असतात विवेक आणि वेदिका ओंबळीकर मना आभार त्याच त्याचप्रमाणे आमच्या मदीं दिवस आणि म्हणजे बरे मागपी मिलीन प्रभू आयल्यात आले आमकां सदांच मदत आनी तांगत जॉईन जावचें भरपूरशे कॅम्प त्यांच्या अंडर आमच्या घडल्यात भरपूरश्या ते पावल्यात सो हांव त्यांच्या मनांत हातात आभार आनी हांव दोन शेखर एक माझे हॅपी बर्थडे म्हणतो नका तो काय आयुष्य आमच्यातर्फे आमच्या फॅमिलीतर्फे तुका आयुष्य आरोग्य म्हणजे बरे मिळवू हे असे बरे तुझे कार्यक्रम सगळे चालू असतात आम्ही थोडा मोठा हातभार आमचं लागतात अजून तो करतो आम्ही फक्त इंग्लिश आमचं हातभार लावायचे काम करतात बट एज अ तो तुम्ही असं प्रेस म्हणतो तर हा सांगता की अर्ली डायग्नोसिस सेव्ह लाईफ हे तुम्हाला एक आमच्या एक हे असतं की बेगीन तू आयलो तर टोटल बरे जाऊ शकता कॅन्सर तो कॅन्सरच्या आता पहिलीच्या पेशंट भिवपाची गरज ना आणि हा तुम्हाला परत सांगता पहिले दिसता की कॅन्सर म्हणजे गेलोच म्हणून म्हटले सगळे आय बरी जाऊन लोक कितकीशीच वर्षांनी नॉर्मल लाईफ सो पण तुम्ही टायमार येऊपची गरज असा तातून तीन फायदे असा एक म्हणजे ब्रेस्ट वाचू शकता आम्ही काढपाची गरज ना दुसरे तुका खर्च कमी असा वी आज स्पेंडीसिंग यू कॅन मोर लाईफ स्टेज थ्री आणि चार आलो तर तू कोट्यानी पैसे मोडतात तरी तुका लाईफ फक्त लिमिटेड मेळतात आणि लास्ट इम्पॉर्टंट पार्ट इज अंडर डी डी स्कीम गव्हर्नमेंटाची मोस्ट ऑफ द ट्रीटमेंट इज डन फ्री म्हणजे आमच्या गावात का म्हणे परत सांगतो आमचा जर एक ब्रेस्ट कॅन्सर तो फुल ट्रीटमेंट करत तरी काय ना म्हणजे पाच स लाखाचं तुझे अपोड जाऊन करतो ना पाच स लाख मिनिमम तरी खर्च गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटाच्या तुझे डी डी एफच्या स्कीमीचे तो खर्च आम्ही काय ना म्हणजे पस्तीस तीस हजारांनी तो तुझं सगळं फुल ट्रीटमेंट जाऊ शकता बाकीच्या सगळ्या पैसे आहात ते गव्हर्मेंट देतात रेडिएशन टोटल फ्री करतात ऑपरेशन टोटल फ्री हा किमोथेरपीक फक्त तू बरी किमोथेरपी घेतला आणि मात्र पैसे काढतो अदरवाईज डी एसवाय स्किमिच्या अंडर मोस्ट ऑफ द कॅन्सरचा ट्रीटमेंट आम्ही व्हेरी कमी पैशाने आम्ही करू शकतो समके फुकट जाऊचे ना पण थोडे तरी पैसे थोड्यांचे खर्च पण वी कॅन डू इट इन द बेस्ट ऑफ फेसिलिटी वीच इज अवेलेबल अंडर वन रूम मणिपॉल हॉस्पिटल हा सगळ्यांचे ते फ्री करू शकता थँकूल फॉर हीज कॅम्प बिकॉज डायग्नज सो मेनी पेशंट्स इन अर्ली स्टेज आणि ट्रीटमेंट बरं दिव शकलो आणि तांत्रा पळत खूप आनंद जाता की पीपल हॅव्हिन इन अव सर्व ओनली बिकॉज ऑफ हिज बर्थडे की ह्या बर्थडे कारण मेळ कॅम्प केले आणि ती आयडिया ती आज बरी जगता हे पण खुश अस्ड आमच्या हातून बरी नीट पडतं इफ आय कॅन डायग्नोज अर्ली एन ट्रीट लेम्प आणि थोड्यांचं पेन मातो कमी केला आय थिंक शिकले तो फायदा झाला दोतर एकूत प्रश्न हा आज हे असे केम्प जाता म्हणून येता पण असे पहिले वता की जी बायल मनीस असते ती सदांच एक डेली रुटीन बिझी असता आणि तरी आपल्या हॅल्थाकडे एवॉयड जाता केअर घेऊन आणि खंयचे असे दुयेंत आहात जे मोठे प्रमाणात दिसता दिसतात बायलांची आमची ती एक स्पेशालिटीच असा आंगार काढट म्हणता ने म्हणजे तिका सगळे नाका जाय म्हणजे शेजाऱ्याचे लग्न असा शिरगावची जात्रा कोणाकडे लग्न कोणाचे हे आहात ता प्रायोरिटी आपली हेल्थ इज अ लास्ट प्रायोरिटी बैल कशी आहे बाईन अ सेंटर ऑफ द फॅमिली यू हॉ टू अंडरस्टेंड आवय भहिण आणि ही आता ते आर अ सेंटर ऑफ द फॅमिली आवय जर सारखी झाले सगळे सेटल बापूय बापू ना किंवा घोव बरं ना ती घोवाक सांभाळात ती भुरग्यांक सांभाळत ती जेवण करतली ती आपली नोकरी करतली सगळे करतली मल्टीटास्किंग सिस्टीम आता बलेसर झालं घोव आम्हाला अजाबर समजा काही ना किती करू ते सो ही कन्फ्युज असतं सो बायलेन आपली स्वतःची काळजी घेऊ फॉर द फॅमिली इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड इट इज नॉट ओन्ली इन द कॅन्सर तू ति डायबिटीज प्रेशर हे सगळे तुझे डायट जेवण कसे कर कसे जेवण घालवं भरग्यां कसे वर काढपचे कसे हा हो टू गिव्ह टिप्स किया की बैलांक सांगत नाही हा दहा एक शंबर बैलां जर आसा नंतर सांचे पर्यंत हजार बैलांक कळटा की हा सांगितलं बाहेर दादल्या जर आहे शंभर दादल्या सांगल्या नाही ते बाहेर पावले नाही ते मागील म्हणतात या हो इलेक्शनात उभं राहता हो स्टार्ट करता तो इलेक्शनात राहतो हो आका माता मारिया ताका माता मारिया आधी रोज डिस्कशन सो so, बायला इज मोर कन्सिडर फॉर आपली हेल्थ आपल्या फॅमिलीची हेल्थ सो so, तांका किरे खातीर आम्ही जर वॉट एव्हर इन्वेस्टमेंट वी डू फॉर दीस बायलांचेर ताजो समाजाक खूप फायदो जाता पण डायबिटीस इज एन द राईट हायपरटेनशन ऑल नॉन कॉम्युनिकेबल ते आता वाढूक सो आम्ही एक आता एक काम असा की एक स्टडी करची एक वीस हजार सिटीजनचे फ्रॉम नॉर्थ थोडे दा सौथ दा कसे वीस वर्षा फॉलोअप करत आणि सगळे समजे शुगर हे ते म्हणजे इन्क्लुडींग कॉलेस्टरॉल हे हायट वेट एनवायरमेंट डायट सगळ्यांची स्टडी जावपाची एक सामकी गरज असा